नमस्कार, मी सायली आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज आपण करत आहोत गणपती विशेष हा भाग आणि हा आमचा लाडका बाप्पा या वर्षीचा सिद्धासनात बसलेला, जसे आपले स्वामी समर्थ बसलेले असतात अगदी अगदी त्याच पोजमध्ये. आजच्या या गणपती विशेष भागात मी तुम्हाला गणपतीची एक आख्यायिका सांगणार आहे, ज्यामुळं आपल्याला कळेल की गणपतीचा आवडता रंग शेंदरी का आहे, अष्टविनायकातले सारे गणपती शेंदरी रंगातले का आहेत. चला तर मग ऐकूयात ती गोष्ट. एकदा ब्रह्मदेव आराम करत असतात, अगदी त्याच वेळेस महादेव तिथे येतात काहीतरी कामानिमित्त, काही चर्चा करण्यासाठी, आणि ते ब्रह्मदेवाला उठवतात. त्यावेळेस ब्रह्मदेवांना जांभई येते आणि त्या जांभईसोबतच एका छोट्याशा मुलाचा जन्म होतो. तो त्यांच्या तोंडातून बाहेर पडतो. महादेव आणि ब्रह्मदेवाची चर्चा संपते, महादेव तिथनं निघून जातात आणि त्यानंतर ब्रह्मदेवाच्या लक्षात येतं की इथे एक मुलगा दिसतो आहे. ते त्यास जवळ बोलवतात आणि विचारतात, अरे बाळा, तू कोण? तेव्हा तो ब्रह्मदेवास सांगतो की मी तुमच्या मुखातून जन्मलो आहे अगदी आत्ताच. तेव्हा ब्रह्मदेवाच्या हे लक्षात येतं, अरे हा तर आपलाच मुलगा आहे. तो मुलगा ब्रह्मदेवास विचारतो की तुम्हीच आता माझं नामकरण करा आणि माझं इथं येण्याचं प्रयोजनही मला सांगा. तेव्हा ब्रह्मदेव त्याचं नाव सिंदूर असं ठेवतात आणि त्याला सांगतात की मी तुझ्यावर खूप खुश आहे, तू माझा पुत्र आहेस, म्हणून मी तुला एक वर देतो की जेव्हा तू लढत असशील, तुला कोणाचा संहार करायचा असेल, त्यावेळेस तू जर त्यास मिठी मारली तर त्याचा नाश होईल. ह्या मुलातली क्युरिओसिटी जागी होते, कुतूहल जागं होतं आणि तो जाऊन ब्रह्मदेवासच मिठी मारायला बघतो की चला बघूया हा वर कितपत खरा आहे म्हणून. हे शेवटी ब्रह्मदेव ते देवच मणकवडे, त्यांच्या ते लक्षात येतं की अरे हा तर आपल्यालाच मिठी मारू बघतोय. त्यामुळे ते चिडतात, रागवतात आणि त्यास एक शाप देतात की शिव आणि पार्वती यांचा पुत्र गजानन तुझा वध करेल. हे ऐकून तो मुलगा थोडासा नाराज होतो, इकडे तिकडे पाहावयास लागतो, कावरा बावरा होतो आणि अगदी त्याच वेळेस चिडून ब्रह्मदेव तिथून विष्णूजींकडे निघून जातात वैकुंठाकडे. आणि हा मुलगा मग ब्रह्मदेवाचा पाठलाग करत वैकुंठावर पोहोचतो. तिथं विष्णूजींना एकटं गाठून तो त्यांना म्हणतो की मी आता तुम्हाला मिठी मारणार आहे आणि मला पाहायचं आहे की मला जो वर मिळाला आहे ब्रह्मदेवाकडनं, त्यामुळं तुमचा नाश होतो की नाही माझ्या मिठीमुळे.
तेव्हा विष्णूजी अगदी स्मार्टपणे म्हणतात हां की मी तर एकदम चिल्लर छोटासा देव आहे, तू तर हा तुझ्या तोडीस तोड देव जे आहेत महादेव यांच्यासमोर हे आजमावून पाहायला हवं. तर तू कैलास पर्वतावर जा, तिथे तुला महादेव भेटतील आणि त्यांना तू मिठी मारून बघ. मग हा मुलगा कैलास पर्वतावर जातो. तिथे शिवपार्वती बसलेले असतात, त्यांची काहीतरी चर्चा चालू असते. पार्वतीच्या लक्षात येतं मात्र की ह्या मुलाच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे. मग ती गजाननाला आवाज देऊन बोलावते की हे गजानना, तू आमचं रक्षण कर. गजानन म्हणजे आपले गणपती तिथे येतात आणि ते त्याच्यासोबत लढाई सुरू करतात. तर लढता लढता गणपती बाप्पांना तो सिंदूर नर्मदेच्या पात्रात फेकून देतो. नर्मदेच्या पात्रात जेव्हा ते पडतात तेव्हा पात्रातले जेवढे गोटे असतात तो प्रत्येक गोटा हे गणपतीचं रूप धारण करतो. गणपतीची मूर्ती त्या गोट्यांमध्ये साकारली जाते. आणि अशा वेळेस तो सिंदूर जो असतो तो कन्फ्यूज होतो की नेमका गणपती बाप्पा कोणता आहे. आणि अगदी अगदी त्याच वेळेस गणपती त्याला धरून पकडतात आणि त्याची छाती पूर्ण अशी चिरडून काढतात आणि त्याचं जे रक्त असतं ते गणपतीच्या अंगावरती उडतं. आणि हा सिंदूर जो असतो त्याला नेमका त्याच वेळेस त्याच्या वडिलांनी सांगितलेला वर आठवतो आणि तो गणपतीला मिठी मारायला जातो आणि त्या मिठीमुळं गणपती पूर्णपणे त्या सिंदूरच्या रक्ताचा भरतो. त्यामुळं गणपतीचा रंग हा शेंदरी दिसायला लागतो. आणि जसं सांगितलं होतं, जसा त्याला वर मिळाला होता त्याबरोबरच एक शापही मिळाला होता की गणपती त्याचा नाश करेल, संहार करेल. आणि मग तो सिंदूर तिथे नाश पावतो. मात्र त्याचं रक्त जे असतं शेंदरी रंगाचं ते गणपतीच्या सर्वांगाला लागतं आणि एक विजयाचा आनंद म्हणा म्हणून असेल कदाचित गणपतीला तो रंग आवडायला लागतो. आणि तेव्हापासूनच शेंद्री रंग शेंदूर गणपतीला वाहिला जातो त्याची पूजा करत असताना. आणि एक छानशी आरती आहे, शेंदूर लाल चढायो श्री अच्छा गजमुख को. तर ही आख्यायिका ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. आणि आपले हे जे अष्टविनायक आहेत शेंदरी रंगातले, त्यांची नावंही किती छान आहेत. त्याचा अर्थ आजच्या सकाळच्या जी गणपती विशेष पुस्तिका आली आहे त्यात दिलेला आहे, त्यातलं तो भाग त्या आर्टिकलचा मी तुम्हाला वाचून दाखवते.
चला तर मग ऐकूयात. सर्व गणपतींमध्ये अष्टविनायकांना एक विशेष स्थान, महत्त्व. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील मानाच्या व प्रतिष्ठेच्या अशा गणपतीच्या 8 पवित्र मंदिरांचा समूह. या प्रत्येक मंदिराचा, त्यातील मूर्तीचा स्वतःचा असा एक इतिहास आहे आणि महत्त्वही आहे. मोरगावचा मयुरेश्वर, मोरावर बसलेला, म्हणजेच मयूर ज्याचं वाहन आहे असा तो गणपती. सिद्धटेकचा सिद्धेश्वर, विघ्नहर्ता, सिद्धी देणारा गणपती, जसा आमचा हा सिद्धासनास्थित. बल्लाळेश्वर पालीचा, बल्लाळ या नावाच्या भक्ताला प्रसन्न होऊन त्यानं दर्शन दिलं म्हणून तो बल्लाळेश्वर. वरद विनायक महडचा, वर देणारा. चिंतामणी थेऊरचा, सगळ्या चिंता दूर करणारा. गिरिजात्मक लेण्याद्रीचा, म्हणजे पार्वतीचा मुलगा, गिरिजेचा आत्मक म्हणजे मुलगा. विघ्नेश्वर ओझरचा, विघ्नांचा नाश करणारा. आणि रांजणगावचा महागणपती. तर मला सांगा, हे सगळे गणपतींची नावं तुम्हाला कशी वाटली? महागणपती म्हणजे महोत्कट, मोठा आणि महान. गणपतीची आणखीही बरीच नावं आहेत. ती फारशी प्रचलित नसली तरी त्यामागचा अर्थ मात्र खूप छान आणि डीप मिनिंग आहे त्या अर्थाचं. अशी ही नावं जी आहेत गणपतीची, ही वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये पाहायला मिळतात. गणपती निरनिराळ्या रूपात आपली असामान्य अशी भूमिका दाखवतो. या नावांमुळं भक्तांना गणपतीच्या विविध रूपांशी भावनिक आणि आध्यात्मिक नातं जोडता येतं. या प्रत्येक रूपापासून भक्तांना त्यांच्या जीवनात मार्गदर्शन, आश्वासन व प्रेरणा मिळते. यामुळेच गणपतीच्या या दिवसांमध्ये 108 नावांचा जप करण्यात येतो आणि ह्या नावांमधली गणपतीची आभा, कार्य, उपकार यांचं दर्शन होतं. तसेच त्याच्या विविध पैलूंचं वर्णन ही नावं करतात. तर आजचा हा गणपती विशेष भाग तुम्हाला कसा वाटला हे अभिप्राय देऊन कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Stay tuned till next video and good bye. Ganpati Bappa Morya.